मनोज जरांगेच्या गाडीवर हल्ला. मराठा कार्यकर्ते अजय बावस्कर महाराज आणि संगीता वानखेडे यांच्या खळबळजनक आरोपानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आरोपांच्या कचाट्यात सापडले आहेत. या आरोपानंतर जरांगेच्या मराठा आंदोलनात फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. दरम्यान आता जरांगेच्या गाडीवर हल्ला झाल्याची घटनाही घडली आहे. या हल्ल्यातून सुदैवाने मराठा कार्यकर्ते बचावले आहेत. दरम्यान हा हल्ला छगन भुजबळ आणि त्यांच्या बागल बच्चांनी केल्याचा आरोप आता मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी केला आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आंदोलनात सातत्याने सहभाग घेणारे काळकुटे यांच्या गाडीवर काल रात्री गोंदी पोलीस ठाणे हद्दीत हल्ला करण्यात आल्याची घटनाही घडली आहे. या घटनेत गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. आम्ही जरांगेंना भेटून वडीगोद्रीच्या जालना जंक्शन येथे चहा पित असताना हा हल्ला झाला. सुदैवाने आम्ही गाडीत कुणीही नव्हतो, असे काळकुटे यांनी सांगितले.